नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपल्याकडं सर्वायकल स्पॉन्डिलॉसिस आणि लंबार स्पॉन्डिलॉसिस अशा दोन्ही आजारातून मुक्त झालेलं पेशंट आलेले आहे. आज आपण त्यांच्याकडून अ, त्यांचा पूर्ण अभिप्राय जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आपलं पूर्ण नाव काय?
नाना भाऊ मल्हारे कोकाटे, मुक्काम पोस्ट देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा अच्छा अच्छा. आणि आपल्याला काय काय त्रास होत होता?
अं, सर मला माझ्या आहे ना मानेमध्ये मणक्याचा प्रॉब्लेम होता, नंतर कमरेमध्ये पण होता. एक पाय माझा आहे ना ओढल्यासारखा व्हायचा चालताना, आणि ह्या हातात ह्या हाताची शिर आहे ना त्या दबलेली होती. तर म्हणजे नाही का हा हात म्हणजे पूर्ण कोपरापर्यंत असा म्हणजे ठणक लागायचा आणि बोटांना मुंग्या यायच्या. तर एक माझा एक म्हणजे मी रिक्षा ड्रायव्हर आहे, माझा व्यवसाय रिक्षा चालवणे.
हो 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 हो
मला म्हणजे नाही का मी बऱ्याच ठिकाणी डॉक्टरांकडे गेलो, म्हणजे नाही का चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये गेलो.
हो
तिथे गेल्याच्या नंतर मला त्यांनी सांगितलं प्रवास नाही करायचा, पण माझा धंदाच तो असल्यामुळे मला त्याच्यापेक्षा म्हणजे दुसरा पर्यायच काही नव्हता.
हो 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 हो
रिक्षा चालवण्याशिवाय माझं कुटुंबच त्याच्यावर चालते, तर मला त्याच्याशिवाय पर्याय नव्हता.
बरोबर.
तर मग नंतर मी तुमचं नाही का म्हणजे फेसबुकवर पाहिलं, एक इकडं पाथर्डी साईडचं एक पेशंट होतं, इलेक्ट्रॉनिक म्हणजे नाही का उपकरण करणार आहे, बरोबर ना.
हो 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 हा हा बरोबर बरोबर. हो हो
मग त्यांच्या मी ते एक तुमचा तो व्हिडिओ पाहिला, मग त्या व्यक्तीने म्हणजे नाही का असं सांगितलं की नाही का माझा एक म्हणजे स्वतःचं जीवावर कुटुंब चालणार आहे आणि माझा रिपेअरिंगचा म्हणजे इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय आहे आणि मला साधा आहे ना स्क्रू पण खोलता येत नव्हता.
हो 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 हो
तर मग त्यांची ती मुलाखत ऐकली तुमची, आणि नंतर मग मी पण म्हणलं एक वेळ आपण नाही का अवश्य बुवा समजा यांना निस गॅलॅक्सी निसर्ग राहुरी या ठिकाणी भेट देऊ.
हो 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 हो
तर मग मी ठरवलं, मला काय कोणी सांगितलं नाही, मी त्या व्हिडिओ फेसबुकला पाहिल्याच्या नंतर इकडे आलो, त्याच्यावर इथपर्यंत पोचलो.
हो हो बरोबर.
तर आणि मी ज्यावेळेस असं पाठीवर झोपतो ना तर मला मी अर्धा मिनटं किंवा एक मिनटं झोपू शकत नव्हतो, एकदम असं टोचल्यासारखं व्हायचं नाही का, म्हणजे रग लागायची एकदम पूर्ण.
हो हो.
तर मला कुच बदलायची जर म्हणलं ना तर दुसऱ्या म्हणजे हाताचा आधार घेऊन, डाव्या हाताचा आधार घेऊन म्हणजे पलटी मारता यायची, हा कुच बदलायची.
मंकुश बदलायची.
तर असं होतं. तर आता मी माझ्या साधारण सहा सात वेळा सातवी वेळ आहे, तर मग मी पूर्णपणे नाही का म्हणजे पूर्ण बरा झालेलो आहे, पूर्ण बरा झाले.
हो हो हो. नक्की नक्की नक्की. काय
आणि मला नाही का म्हणजे असं म्हणजे लोकांना मी शंभर टक्के सांगू इच्छितो की तुम्ही कुठे कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलला उपचार जरी घेतले असेल तर शंभर टक्के तुम्ही म्हणजे नाही का एकदा गॅलॅक्सी निसर्ग उपचार केंद्र या ठिकाणी डॉक्टर तरवी Tanveer Deshmukh यांना शंभर टक्के अवश्य भेट द्या. एक एक वेळ भेट द्या फक्त, किती एक वेळ एक वेळ भेट दिली ना तर तुमचा नाही का म्हणजे जवळजवळ पन्नास साठ टक्के तर शंभर टक्के तुम्हाला एका भेटीत फरक पडणार. आणि तिथून पुढं हो अंदाज अंदाज येऊन जाईल, शंभर टक्के अंदाज येऊन जाईल.
तरी तुम्हाला अंदाज येऊन जाईल उपचाराचा.
आणि खरोखर उपचार पद्धत चांगले आहे, म्हणजे नाही का पूर्ण शेक वगैरे देऊन ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट म्हणजे नैसर्गिक उपचार आहेत सगळे, याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही, धोका नाही, काही नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
यांचे औषधं पण नाही का म्हणजे आपले
आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक औषध आहे, त्याच्यामुळे याच्यापासून कसलाही काही म्हणजे प्रॉब्लेम नाही, काही काहीच नाही, कुठलंच काही साईड इफेक्टचा काही धोका नाही काही.
बरोबर बरोबर. आणि आपण किती महिने उपचार केले या ठिकाणी?
आत्ता माझी सातवी वेळ आहे, म्हणजे सहा वेळा पूर्ण झालेत.
सातवी वेळ म्हणजे सात.
तर म्हणजे नाही का आत्ता मी येताना पहिला तीन वेळा चालतो त्यावेळेस क्लिअर झालं, नंतर गुडघे वगैरे थोडे दुखत होते.
हो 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 बरोबर.
मी एक पेशंट घेऊन येतोय भाडे गाडीला, ते त्यांच्यासोबत येत आहेत, तरी पण मी चार वेळा परत ट्रीटमेंट घेतली, म्हणजे याच्यापासून धोका नाही म्हणून मी परत थेरपी घेतलेली आहे.
थेरपी करून घेतली. बरोबर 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 बरोबर.
तर आता आनंदी आहात उपचाराने?
हो, एक एकच नंबर आनंदी.
<laughs>
म्हणजे मला मी सांगतो, गाडी चालवता येत नव्हती, मी दिवसभर हात झटकवायचे, दिवसभर हात झटकवायचे, एवढ्या मुंग्या यायच्या, झोप नव्हती लागली.
हातामध्ये सारख्या मुंग्या
हा, सारख्या मुंग्या यायच्या. हा एक पाय आहे ना ओढल्यासारखा व्हायचा, चालता नाही ना पाय ओढायचा, हा ओढत चालायचा.
ओढत चालावं लागायचं.
म्हणजे थोडा म्हणजे त्याच्यातला म्हणजे नाही का आपण कसं म्हणतो जीव कमी झाला, ताकद कमी झाली त्याच्यात.
हा हा ताकद कमी झाल्यासारखी जाणवत होती. तर काय होतं, जे चौथा पाचवा मणका आहे ह्याच्यामधली गादी सरकून शिरेला दाबते आणि त्यांनी तसं केलं का मग आपल्याला असल्या पद्धतीचा त्रास होतो. आपण जे उपचार केले, जे नैसर्गिक उपचार केले, आज पेशंट समोर साक्ष देत आहे आणि पेशंटला बरंही वाटतंय, आनंदी पण आहे. एक वेळेस ऑपरेशन करण्यापूर्वी एकदा भेट द्या आणि एकदा निसर्गोपचार करून पहा. नक्कीच परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने बरं वाटेल.
शंभर टक्के मी पुन्हा एकदा परत जेवढे पेशंट लोक असतील ज्यांना काही मणक्याचा किंवा नाही का शरीराचा काही प्रॉब्लेम असेल, शील दबलेली असेल, तर त्यांनी शंभर टक्के अवश्य एकदा भेट द्या.
नक्कीच. धन्यवाद सर, खूप खूप आभारी.
धन्यवाद.
खूप खूप.